बैंड दुनिया की सबसे पहली भारत बेंज, बैंड दुनिया की सबसे पहली भारत बेंज, ये बिक चुकी है, ये भी दूसरे के पास है.
जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh Jadhav. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे समिर शहा वर्कशॉपला. तिथे मित्रांनो गाड्यांच्या अपडेटचे काम चालू आहे, काही गाड्या नव्या आहेत. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. तिथे जातोय आता, कोणती गाडी अपडेटला आहे, काय आहे, कोणती नवी गाडी आहे, सगळं सांगतो मित्रांनो तुम्हाला मी. आणि गणपती बसतील आता मग पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत एक म्हणजे दर दिवशी एक नव्या बँडची ओपनिंग राहते. तसंच म्हणजे आता आम्ही जातोय, तर ब्लॉग पूर्ण बघत राहा तुम्ही. आणि कोणत्या गाडी अपडेटला आहे ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि असंच ब्लॉग बघत राहा आणि असंच लाईक आणि सबस्क्राईब करत जा. तर असंच म्हणजे तुम्हाला दरवेळेस नवीन अपडेट भेटेल मित्रांनो. तर चला जाऊ आता. मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे इकडे गोडाऊन जाऊन बघू शकतात. तिकडे एक गाडी लागलेली आहे, मध्ये एक साईडला एक नवीन भारत बेंच आहे, इकडे एक गाडी साईडला लागली आहे भारत बेंचची, आणि आपल्या अन्नाज बँडची गाडी पण लागली आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. आता आपण पाहू कुठे म्हणजे कुठेपर्यंत काम चालू आहे, काय आहे, गाडीला काय अपडेट आहे, काय नाही आहे, तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. चला जाऊन येऊ. मित्रांनो, हे आपले समीर दादा आहे, त्यांचं म्हणजे पुन्हा हे वर्कशॉप आहे मित्रांनो. बँडच्या गाड्या बनतात मित्रांनो इथे. तर आता गाडीचं काम चालू आहे, आपली रामराज्य अपडेट गाडी होते मित्रांनो पूर्ण. आणि सप्तशृंगी गाडी आहे का,
ये सब कुछ होंगी, अन्नाज बैंड का मॉडिफिकेशन है.
अन्नाज बँडचं मॉडिफिकेशन चालू आहे म्हणजे मित्रांनो पूर्ण नवीनच. तर ही सप्तशृंगी बँड आहे, नवी भारत बेंच आहे, ही पण मित्रांनो नवीच बनते आता. आणि गाडीला काय अपडेट काय राहणार आहे ते आपण पुढे म्हणजे गाडीचं पुढं न पूर्ण काम झालं का तर अपडेट घ्यायला येऊ मित्रांनो. तुम्ही बघू शकतात पूर्ण गाडीचं कैचिंगचं काम चालू आहे
दोनों पेन उठा ले, कुर्ची तीनों की तीनों कुर्चियाँ उठा ले. उनका रख के मालूम है इनके साथ निकाल कर
मित्रांनो. सगळ्या सोळा बॅचच्या गाड्या आहेत
वो अर्चन है, यहाँ पे काम चले नहीं, बहुत बहुत अर्चन है, सही है ना.
मित्रांनो, इथे सर्व आपले लायनर सेटअप पण येऊन लागलेले आहेत, बघू शकतात. आणि तिकडे मित्रांनो अजून बेस येणार आहेत. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा. आपल्या आता समीरदा आपल्याला दोन शब्द सांगतील गाडीबद्दल, तर त्यांच्याकडे किती गाड्या बनवायला आहे आणि किती गाड्या अपडेटला आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण बघत राहा. आपले ऋषी भाऊ मित्रांनो, तर आपले समीर दादा आपल्याला दोन शब्द बोलतील गाडीबद्दल. समीर भाऊ, ही गाडी कोणती आहे आपली?
ये सब कुछ होंगी आ रही
आर आई की गाड़ी, मतलब ये कब तक तैयार होगी गाड़ी?
आरिफ से, ये गणपति तक तैयार।
तैयार हो जाएंगे पूरी. और गाड़ी में क्या क्या अपडेट रहने वाले?
गाड़ी में वो क्या बारह सोलह चौदह बेस मेड़ हाइड्रोलिक सिस्टम, छः छः पाँच पाँच पंप, इस तरह राड़ा होने वाला है ऐसा। <laughs>
अभी कौन सी कौन सी गाड़ी है और अपडेट को?
अपने पास अभी टोटल न्यू गाड़ियाँ चार है और चार गाड़ियाँ मॉडिफिकेशन की, मतलब रामराज्य है, सप्तशृंगी की एक दूसरी गाड़ी है, एक पिप्पलनेर की है, कादेश्वर, एक अन्नास बैंड है। ये गाड़ियाँ देख सकते हैं तुम सब, इधर ही लगी हुई है। ये सब अपडेट के लिए है। और नवी गाड़ी चार है, इसमें तो दो कलर के लिए गई है और दो अभी अपने पास है. दो गाड़ी इधर लगी हुई है, एक गाड़ी अन्ना की इधर लगी हुई है बाजू में, एक गाड़ी उधर साइड में लगी हुई है, वही मॉडिफिकेशन की है.
इधर
और एक तुम्हारा आबोने का आर्टिस्ट बैंड वो भी आने वाला है मॉडिफिकेशन के लिए बीस तारीख को. और एक गाड़ी पर अपनी चाल में लगाए अपनी.
तर मित्रांनो बघू शकता ती गाडी पण अपडेटला आहे मित्रांनो. स्वर सम्राट बँडची मित्रांनो पहिली भारत बेंच होती.
बैंड दुनिया की सबसे पहली भारत बेंज, बैंड दुनिया की सबसे पहली भारत बेंज, ये बिक चुकी है, ये भी दूसरे के पास है. और ये एक बैंड यावल का है अपने पास, ये थोड़ी जगह नहीं थी, इसके बॉक्स लेट मिलने वाले, इसके लिए इसको है ना साइड में लगा दिया हमने. ये भी गणपति अपडेट है.
मित्रांनो बघू शकता भारत बेंच आहे नवी यावलची.
ये यावलची गाड़ी है, जलगाव जिल्हा, श्री दरबार बँड.
क्या नाम आहे गाडी का? श्री दरबार बँड आहे मित्रांनो हा. म्हणजे आता काम चालू आहे गाडीचं. आता लायनरी सेटअप बिटअप आले का म्हणजे बेस लायनरी सगळे फिक्स होतील आणि गाडी नंतरून कलरिंगला जाणार आहे मित्रांनो. तर आता ती जाते कलरिंगला.
अजून दोन गाड्या गेलेली आहे कलर.
तर अजून दोन गाड्या मित्रांनो कलरिंगला गेलेल्या आहेत. म्हणजे बघू शकतात मित्रांनो, पूर्ण नवीन गाडी आहे भारत बेंच.
तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा. आपण आता पुढे जाऊ. बँडच्या गाडीमध्ये, अण्णाज बँडमध्ये काय काय अपडेट आहे आपण ते पाहूत. तर चला मित्रांनो, जवळजवळ भरपूर गाड्या अपडेटला आलेल्या आहेत. तर आता ही गाडी पण मित्रांनो कामाला लागणार आहे. गणपतींमध्ये ओपनिंग घेते गाडीची पण. आणि ती यावलची गाडी आहे ना, ती पण मित्रांनो गणपतीमध्येच ओपनिंग आहे. तर आता आपण जाऊ तर अण्णाज बँडमध्ये काय काय नवीन अपडेट राहणार आहे ते पाहूत मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण आता अण्णाज बँडचं ऑफिस आहे मित्रांनो, ऑफिस जवळ जाऊन येऊ, म्हणजे इथेच आहे जवळ गोडाऊन जवळ. तर चला मित्रांनो, मध्ये जाऊत आपण आता. आपली गाडी मित्रांनो अण्णाज बँड, किर्लोस्करचं जनरेटर टाकलेलं आहे मित्रांनो. आणि साऊंड पण वाढणार आहे गाडीचा, आणि साऊंड नंतर अजून बेस पण मित्रांनो जबरदस्त होणार आहे गाडीचे. लाईटांमध्ये अपडेट राहणार आहे. बाकीचं आपल्याला जितू भाऊन ते सांगितलंच. आपण वरती ऑफिसला जाऊन मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपल्या अण्णाज बँडचं ऑफिस आहे. आपले कीबोर्ड कलाकार आपले जितू भाऊ. तर मित्रांनो, आता पावसाचं वातावरण आहे, आपण भेटू पुढच्या लॉटला नवीन अपडेट घ्यायला येऊ तेव्हा. तर चला मित्रांनो, भेटू पुढे.